तर नमस्कार मित्रांनो, मी विशाल नवगिरे, देश का किसान या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. तर पाहू शकताय माझा खरबुजाचा प्लॉट कशा प्रकारे ग्रो झालेला आहे. आणि आजचा तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवण्याचा उद्देश म्हणजे सेटिंग कशा प्रकारे झालेली आहे आपल्या खरबुजाला, त्यासाठी काय काळजी घेतलेली आहे, दक्षता घेतलेली आहे, तो ते देखील मी व्हिडिओमध्ये दाखवतो. पहिल्यांदा आपण खरबुजाची सेटिंग बघून घेऊया. तर अशा प्रकारे आपल्या खरबुजाची सेटिंग झालेली आहे. आता बघा, हा एकच वेल आहे आणि सेटिंग तुम्हाला मोजून दाखवतो. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा. ह्या पाहू शकता एकच वेल आहे. असा दुसरीकडला वेल घेऊन किंवा अशी मी सेटिंग दाखवण्याचा प्रयत्न नाही करत, एकाच वेला सेटिंग आहे. आणि जिथं कुठं अशी जास्त सेटिंग आहे असा पण एरिया नाही दाखवत आपल्याला. तुम्ही असं सरळ प्लॉटमध्ये कुठंही फिरून अशा प्रकारची सेटिंग तुम्हाला दिसेल. तर आता पुढे या, पुढं आल्यानंतर देखील ही पहा सेटिंग. आणि जेवढी जेवढी सेटिंग आहे आपली तेवढी कॅप्सूल टाईप आहे. हे पहा, एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, इथं एक सात. तर एकंदरीतच पर पर हेड म्हणजे प्रत्येक वेळाला चार, पाच, सहा, सात अशा प्रकारे सेटिंग झालेली आहे. यासाठी मी काय काळजी घेतली आणि शेतकऱ्यांनी काय काळजी घ्यावी यासाठी हा व्हिडिओ बनवत आहे मी. तर जो सेटिंग पिरियड असतो प्रोटेक्शन काढल्यानंतरचा, त्या पिरियडमध्ये शेतकऱ्यांनी आपल्या प्लॉटला ताण द्यायचा आहे. ताण द्यायचा आहे म्हणजे त्या टायमाला पाणी जरा कमी सोडायचा प्रयत्न करायचा, कमी पाणी द्यायचं. त्यामुळं काय होतं, जी ग्रोथ आहे ती वेलावर न जाता ती थांबून कळी आणि सेटिंगच्या स्वरूपात ती ही होली जाते. तर अशा प्रकारे तुम्ही देखील पाण्याचं नियोजन करा. आपण कितीही फवारण्या केल्या किंवा कितीही टॉनिक मारलं तर सेटिंग होणार नाही. तुम्ही जर अतिरिक्त पाणी दिलं म्हणजे गरजेपेक्षा जास्त पाणी दिलं सेटिंगच्या पिरियडमध्ये तर तुमची सेटिंग सगळी गळून जाणार. तर चार ते पाच दिवस ताण द्यायचा. आपण कसं बागाला ताण देतो कळी काढण्यासाठी, तसंच खरबुजा देखील आहे. तर त्या पिरियडमध्ये तुम्ही देखील असा खरबुजाला किंवा कलिंगडला थोडासा ताण द्या. ताण दिल्यानंतर ही जी सेटिंग दिसती ही कोणत्याही औषधाची वगैरे कोणत्याही खताची कमाल नाही. तर पाण्याचा ताण देणे त्या पाच दिवसात, त्यामुळे एवढा रिझल्ट खतरनाक येतोय. हा अनुभव मला मागच्या पाच वर्षापूर्वी आलेला होता. आमचा असं डीपीचा काहीतरी प्रॉब्लेम झाला होता, तर माझ्या खरबुजाला चार ते पाच दिवस पाणीच नव्हतं. तर त्या प्लॉटला भरपूर सेटिंग झालेली. तेव्हापासून मी आवर्जून जो सेटिंग पिरियड आहे त्या सेटिंग पिरियडमध्ये आम्ही पाणी कमी देतो. तर पुढे या, तुम्हाला आणखीन देखील सेटिंग दाखवतो. पुढे देखील कुठेही हात घाला तुम्हाला तशाच प्रकारे सेटिंग दिसणार. या, ही पहा सेटिंग, ढीग मारल्या तर अशी सेटिंग आहे. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ. आणि बोलथापांना बळी पडणार का, कोणती खत औषधं म्हणजे असं जास्त मारण्याचा प्रयत्न करणार का, जरा थोडीशी काळजी घ्या तुमचं तुम्ही. आणि अशा प्रकारे सेटिंग पाहायला भेटेल. आणि आता बऱ्याच ठिकाणी सेटिंगचा प्रॉब्लेम आहे, तर अशा प्रकारे एकदा प्रयोग करून बघा, तुम्हाला अशा प्रकारची सेटिंग दिसणार. आपण काय करू, जर या लोकांना जर माझ्या व्हिडिओमधून तुम्हाला जर काय डाऊट वाटत असेल तर तुम्हाला बेड बदलून किंवा एरिया बदलून देखील सेटिंग दाखवू शकतो. यापुढं आपण बेड चेंज करू, ह्या कोपऱ्यातली पण सेटिंग दाखवतो आणि ह्या कोपऱ्यातली पण, कोणत्याही कोपऱ्यातली सेटिंग दाखवतो. अशाच प्रकारे सेटिंग झालेली आहे आपल्या प्लॉटमध्ये. हा बेड दाखवू आता. आता काय असं ठरवून नाही काय नाही, हात घालतो मी कुठेतरी. हा बघा सेटिंग, हा हे पहा, हा अशा प्रकारे सेटिंग झालेली आहे. तर शेतकऱ्यांनी देखील एवढ्या थोड्याशा गोष्टीची काळजी जर घेतली तर तुमच्या प्लॉटमध्ये देखील अशी सेटिंग दिसेल. किंवा काय अडचण वगैरे आली तर तुम्हाला मी यामध्ये नंबर माझा टाकतो. काय अडचण वगैरे आली तरी मला कॉन्टॅक्ट करा, मी कधीही तुम्हाला माहिती देण्यास तत्पर राहीन. आणि विनामूल्य माहिती असते आपल्यापाशी, आपण काय कोणाकडून काय घेत नाही काय नाही. योग्य मार्गदर्शन देईन, तुम्हाला पटलं तर घ्या, नाही पटलं तर तुमचा विषय आहे. तर एवढ्या मेजर दोन काळजा सांगतो तुम्हाला, चार पाच दिवस फक्त फवारणी घेऊ नका. त्या ज्यावेळेस आपण नेट प्रोटेक्शन काढतो का त्यावेळेस एक चार पाच दिवस त्याच्या त्याच्या मनाने त्याला घडू द्या, त्यामुळे मधमाशी ही आपली निघून जाणार नाही. आणि अशा प्रकारे तुम्हाला सेटिंग बघायला भेटेल. तर कशी वाटली माहिती मला कॉमेंटमध्ये जरूर कळवा. जय जवान जय किसान.